हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर आपली सर्वांची आणि आपल्या सर्व स्वामी भक्तांची होती गुरुपौर्णिमा. तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की तुमची गुरुपौर्णिमेची पूजा नक्की कशी झाली. तर स्वामींना जो नारळ अर्पण करायचा असतो तो नारळ मी छान मस्त पूर्णपणे भिजेल असा रात्रभर मी ठेवून दिला होता. रात्रभर नारळ खूप छान आणि मस्त भिजून येतो. मग तो आपण स्वामींना दुसऱ्या दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी मग आपण अर्पण करायचा असतो. तर देवघराची पूजा आणि बाकीची पूजा माझी उरकून झाली होती. म्हणजे कुलदेवीची सेवा, त्याच्यानंतर बऱ्याचशा काय काय ज्या सेवा होत्या, देवघरातली देवपूजा नित्यनियमाची, तर त्या सर्व सेवा माझ्या उरकून झाल्या होत्या. आणि त्याच्यानंतर मग मी स्वामींची पूजा मांडायला सुरू केली. तर स्वामींची पूजा मी पहिलं विचार केला होता की मांडेन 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 असा विचार केला की, पण त्याच्यानंतर अजून एक प्रॉब्लेम असा झाला, तो तुम्हाला पुढेसुद्धा मी सांगितलेला आहे, की तो म्हणजे मला धनलक्ष्मी कुंचनची सुद्धा सेवा करायची होती. तर धनलक्ष्मी कुंचनची सेवा केली तर मग ती वरतीच मला मांडावी लागते. त्याच्यानंतर मग जो आपण स्वामींना नारळ अर्पण करणार आहोत तर तो पण मला वरतीच ठेवायचा आला होता. तर मग बरेचसे असे प्रॉब्लेम मला फेस करावे लागले असते. तरी माझ्या देवघराच्या इथे एवढी ही जागा नाही आहे की मी तिथे नीटनेटकं स्वामींचंसुद्धा मांडू, त्याच्यानंतर धनलक्ष्मी कुंचनसुद्धा मांडू. तर एवढे माझ्या इथे प्रॉपर अशी जागा नाही आहे. सो मग म्हणून मग मी विचार केला की नको, आपण देवघरातच करू. त्याआधी स्वामींचा छान असा मस्त अभिषेक मी करून घेत आहे. तर ह्या वेळेला अभिषेक मी फक्त पाण्याचा आणि पंचामृताचा अभिषेक घेतला होता. आणि म्हणजे ह्याच पाणी वापरलं होतं आणि पंचामृत घेतलं होतं. पाणी आपल्याला मूर्ती स्वच्छ करण्यासाठी वगैरे हे नेहमी लागतच असतं. आणि खूप छान अभिषेक झाला होता. जेव्हा अभिषेक होतो ना तेव्हा स्वामी असं वाटतं की स्वामींकडे बघतच राहावं. आता ही माझी जी मूर्ती आहे ती पूर्णपणे भरीव आणि पंचधातूची माझी ही मूर्ती आहे. तर आता संपूर्ण मूर्तीवरती मी छान मस्त पंचामृताने अभिषेक केला. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला सर्वांना माहिती आहे स्वामी आपले गुरु आहेत आणि आपण गुरूंची नेहमी छान अशी सेवा करत असतो. तशी स्वामींची आपण दररोज आपण सेवा करतच असतो. नित्यसेवा आपली नेहमी सुरू असते. सकाळी जप असतो, त्याच्यानंतर आपण अध्याय वाचतो. तर ज्यांना 3-3 अध्याय जमत नाहीत ते लोक एक एक अध्याय वाचतात.
त्याच्यानंतर मग स्वामींचा खूप छान असा मस्त अभिषेक झाला आणि स्वामी खूप छान मस्त तयार झाले त्यांच्या पुढच्या पूजेसाठी. तर हे स्वामींचं जे छोटंसं आसन आहे ना, ते मी लालबागवरनं घेतलं होतं आणि खूप छान आहे ते. माझ्या देवघरामध्ये सुद्धा बसतं स्वामींचं आसन आणि मी त्याच्यावरती स्वामींना नेहमी ठेवतो. म्हणजे स्वामी महाराज असे छान एकदम सिंहासनावरती बसलेत असंच वाटतं. तर आणि खूप छोटंसं साधंसं सिम्पल आहे म्हणून मला ते खूप आवडतं, म्हणून ते मी देवघरामध्ये ठेवतो. आणि त्याची कॉस्ट मला 200च्या आसपास पडली होती. आणि त्याच्यानंतर आता स्वामींना छान मस्त हिना अत्तर लावलं, त्यानंतर छान मस्त गंध लावला. त्याच्यानंतर मग हे माझे काय काय तयारी सुरू होती की स्वामींना कसं सजवू, वस्त्र घालू का की नको घालू, काय करू. आणि आज स्वामींनी ना खरंच माझा एक मस्त हट्ट पूर्ण केला. म्हणजे पहिलं स्वामींना मी वस्त्र घातलं होतं, त्या वस्त्रालासुद्धा मी अत्तर जे असतं आपलं ते लावलं होतं, पण स्वामी तयारच नव्हते घालून घ्यायला. श्री स्वामी समर्थ. तर जसं की आता तुम्ही बघितलं, आपली स्वामींची छान मस्त आजची गुरुपौर्णिमेची अशी खूप छान पूजा झाली. स्वामींचा अभिषेक सुद्धा खूप सुंदर झाला. आणि आज आहे ती म्हणजे पौर्णिमा, तर ती म्हणजे गुरुपौर्णिमा. तर तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप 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 शुभेच्छा. तुमच्या सर्वांच्या आयुष्यात ही यंदाची गुरुपौर्णिमा आणि याच्या पुढची प्रत्येक पौर्णिमा किंवा याच्या पुढची प्रत्येक गुरुपौर्णिमा नेहमी सुख, शांती, धन, ऐश्वर, आरोग्य, वैभव, आनंद प्रत्येक गोष्ट देणारी असू दे, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आता अवतारावर <laughs> जाऊ नका, आता देवपूजा माझी आताशी झाली आहे.
अख्खी देवपूजा म्हणजे देव उजवळेपर्यंत, देवघर स्वच्छ करेपर्यंत, मग त्यांची पूजा होईपर्यंत, मग त्यांचा शृंगार होईपर्यंत खूप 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 वेळ निघून जातो. आणि अशी छान पण रिझल्ट खूप छान भेटतात मला. पूजा माझी खूप छान होते, अगदी माझ्या मनाला हवी तशी. आणि सगळ्यात महत्वाचं मगाशी तुम्हाला मी सांगितलं की स्वामी वस्त्रच घालून घेत नव्हते, अजिबात म्हणजे अजिबात वस्त्र घालून घेत नव्हते. म्हणजे ह्याच्या आधी स्वामींना वस्त्र आवडायचं, पण आता आता काय माहिती स्वामींना वस्त्र कदाचित आवडत नाही. म्हणजे काय होतं, वस्त्र घातलं की कधी माळ नीट होत नाही, मग ते गंध विस्कटतं, मग कधी ते खूप असं भरगच्च दिसतं. तर काय काय अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात. मग कधी मुकुट बसत नाही, अशा पण बऱ्याचशा गोष्टी माझ्यासोबत घडतात. तर मग म्हटलं वस्त्र नको, आज असंच ठेवूया. मग मगाशी स्वामींना असंच ठेवलं. पण नंतर आपसूक माझ्या कामं करता करता मनामध्ये की आपण स्वामींना सांगूया की काही करा पण आज वस्त्र घालून घ्या. आणि असंच मी केलं. स्वामींना सांगितलं आज तुम्ही काही करा, काही म्हणजे काही, पण वस्त्र तुम्ही आज घालायचं म्हणजे घालायचंच. हे असं मी एकदा स्वामींना फक्त सांगितलं मनातल्या मनात आणि स्वामींनी ती इच्छा माझी पूर्ण केली. म्हणजे माझा जो हट्ट होता तो स्वामींनी पूर्ण केला. आणि शेवटी स्वामींनी छान असं वस्त्र घातलंय. मी तुम्हाला दाखवतो जवळून सुद्धा नंतर. अख्खी आपली छान मस्त पूजा होईल, स्वामींना आपण नारळ देऊ गुरुपौर्णिमेचा, नंतर धनलक्ष्मी कुंचनची सेवा करू, तर तेव्हा हे सगळं तुम्हाला मी दाखवेन. पण स्वामींनी माझा हट्ट एक छान मस्त पूर्ण केला. आणि स्वामी खरंच म्हणजे काय सांगू, स्वामींची लीलाच अगाध आहे. तर असो, आता मी सगळी माझी थोडीफार इथे तयारी करून ठेवलेली आहे. एकदम बेसिक बेसिक तयारी करून ठेवली आहे. ती म्हणजे हळदी कुंकू वगैरे सगळ्या गोष्टी अशा मिक्स करून ठेवल्या आहेत. त्याच्यानंतर तांदूळ घेतले, कुंचन स्वच्छ करून ठेवले, ते स्वच्छ पुसून ठेवलंय. आणि त्याच्यानंतर रात्रभर मी नारळ भिजत ठेवला होता आपला, जो गुरुपौर्णिमेला आता स्वामींना द्यायचा आहे, तो रात्रभर नारळ छान मस्त भिजत ठेवला होता. तर तो आता मी स्वामींना अर्पण सुद्धा करणार आहे. तो नारळ दुसऱ्या दिवशी आपल्याला उचलायचा आहे, किंवा तुम्ही लगेच उचलला म्हणजे नारळ स्वामींना तुम्ही अर्पण केला, प्रार्थना केली, थोडा वेळ ठेवला, त्यानंतर उचलला तरी सुद्धा चालतं. असं काय नाही की तो पूर्ण दिवस ठेवला पाहिजे. आता माझ्या इथे छान मस्त जागा आहे म्हणून मी ठेवणार आहे. पण सगळ्यात महत्वाचं ते म्हणजे तू आज मांडणी का नाही केली? तर मी मांडणी यासाठी नाही केली कारण माझी इथे तेवढा पुरेपूर जागा नाही की मी धनलक्ष्मी कुंचनची सुद्धा पूजा करू, त्यानंतर स्वामींचा नारळ सुद्धा ठेवू आणि त्याच्यानंतर मग स्वामींची मांडणी सुद्धा करू. एवढी माझ्या इथे तेवढी ते स्पेस नाही, तेवढा जागा नाहीये. तर मग म्हणून विचार केला की स्वामी यंदाची गुरुपौर्णिमा तुमची देवघरामध्ये मी पूजा करतो. आणि छान स्वामी देवघरामध्ये सुद्धा खूप सुंदर दिसतात आहेत आणि खूप छान झाली आहे पूजा. असो, आता मी पटकन धनलक्ष्मी कुंचनची सुद्धा मला सेवा करायची. आणि आता आजचा पूर्ण दिवस, आता पौर्णिमेचा अख्खा दिवस आहे, तर तुम्ही 12च्या नंतर सुद्धा सेवा करू शकता. फक्त 12 साडेबाराच्या मध्ये सेवा करायच्या नाहीत, त्याच्यानंतर मग तुम्ही सेवा करू शकता. तर आता मी छान पहिली धनलक्ष्मी कुंचन सेवा करतो आणि मग मी स्वामींना नारळ देतो. तर मग इकडे आता मी जो रात्रभर छान मस्त नारळ भिजत ठेवलाय आणि तो पूर्णपणे छान भिजलाय, त्याचा रंग पण पाण्यामध्ये उतरलाय. म्हणजे ते काही घाण वगैरे नारळावरती असते ती अशी प्रकारे निघून जाते. नारळ म्हणजे आपला जो श्रीफळ आहे तो पूर्णपणे छान सुंदर भिजतो सुद्धा.
तर आता हा जो भिजलेला नारळ आहे तो आता आपण स्वामींना अर्पण करणार आहोत. तर आता ह्याला मी हॉलमध्ये घेऊन जातो आणि आता छान स्वामींना अर्पण करतो. नारळ अर्पण करण्याच्या आधी माझ्या अशा छोट्या छोट्या सेवा आहेत. तर ती म्हणजे सगळ्यात महत्त्वाची माझी धनलक्ष्मी कुंचन सेवा. तर धनलक्ष्मी कुंचन सेवा मी सध्या तरी प्रत्येक पौर्णिमेला करतो. जेव्हा ही सेवा माझ्यासाठी नवीन होती तेव्हा मी ती दर शुक्रवारी करायचो आणि त्याचे रिझल्ट्स पण खूप छान होते. दर शुक्रवारी मी त्याची सेवा करायचो आणि मग आता थोड्या वेळाअभावी मला वेळ भेटत नाही, तर मग म्हटलं की आपण प्रत्येक पौर्णिमेला ही सेवा करू. कारण असं म्हणतात की प्रत्येक पौर्णिमा किंवा पौर्णिमेच्या दिवशी जे काही देवी देवता असतात किंवा माता लक्ष्मी, भगवान विष्णू ह्यांची जी शक्ती असते ना ती एकदम टिक लेवलची असते या दिवशी असं म्हणतात. म्हणजे त्या दिवशी देव सर्वत्रकडे फिरत असतात असं सुद्धा म्हणतात. तर म्हणून मग ती पौर्णिमेच्या दिवशी पूजा करायची असते. बरेच जण पौर्णिमेला सत्यनारायणाचं सुद्धा व्रत करतात. दर पौर्णिमेला सत्यनारायणाचं बरेच जण व्रत करतात. व्रत म्हणजे ती एकदम साधी सोपी आपली दिंडोरी प्रणितनुसार जी मांडणी असते अगदी तशी साधी सोप्या पद्धतीने करतात. तसं केलात तुम्ही तरी चालेल, मग ती तुमची पौर्णिमेच्या सेवेमध्ये ॲड होऊन जाते. त्याच्यानंतर मग ही धनलक्ष्मी कुंचनची सेवा आहे. तर मी तुम्हाला शक्यतो सांगेन की धनलक्ष्मी कुंचनची ही जी सेवा आहे ना ती सगळ्यात सोपी, मस्त आणि प्रभावशाली आणि प्रत्येक गोष्टीचं वृद्धी करून देणारी सेवा आहे. मी तर खरंच तुम्हाला सांगतो की तुम्ही सुद्धा ही सेवा नक्की करा. अगदी थोडाफार वेळ लागतो, जास्तही वेळ लागत नाही. 5 ते 10 मिनिटाच्या आतमध्ये तुमची ही सेवा होत असते. पण तुम्ही जितकं महत्त्व तुम्ही करताय त्या सेवेला देताय त्यापेक्षाही जास्त महत्त्व तुम्ही तुमच्या नामस्मरणाला द्या. तुम्ही माता लक्ष्मीचं काय नामस्मरण करताय त्याला जास्त महत्त्व द्या. ह्यालासुद्धा आपल्या महत्त्व द्यायचंच आहे. ही एक आपली एक सेवा आहे आणि देवाबद्दल केलेली एक कृतज्ञता आहे जी आपण व्यक्त करतो काही त्यांच्या पूजाविधी करून. तर तसंसुद्धा काय आहे, पण त्यामध्ये तुम्ही जर नामस्मरणच करत नसाल तर काय उपयोग. कसं आहे ना, जर तूप खाऊन लगेच रूप येत नाही. बरेच जण बोलतात धनलक्ष्मी कुंचनची सेवा केली आणि हे अनुभव आले, हे असं आलं, काय काय जणांना अनुभव येत नाहीत, मग काय उपयोग सेवा करून. तर आता मला सांगा की प्रत्येक वेळेस तुम्हाला जेव्हा गरज असते तेव्हाच आपण कोणाकडे जात असतो, हे तर गोष्ट आहेच आणि माणसं त्यावेळेस आपल्याकडे पण गरज असल्यावरतीच येतात. पण तसं देवाचं असतं का? नाही. देवाने जर त्यावेळेस विचार केला की हा माणूस मला काहीच देत नव्हता, हा माणूस माझ्यासाठी काहीच करत नव्हता, तर मी का जाऊ ह्याच्याकडे किंवा मी का ह्याचं चांगलं करू, असं देव नाही विचार करणार ना. देव समान सगळ्यांचा विचार करतो. देवाने सर्वांना गोष्टी समानच दिलेल्या आहेत. मग देवाबद्दल असलेलं प्रेम आणि त्याच्याबद्दलची कृतज्ञता आपण त्यांची सेवा करून किंवा त्यांचं नामस्मरण करूनच व्यक्त करायची असते. हा एक एकमेव असा छान चांगला मार्ग आहे अध्यात्म म्हणजे.
तर आता आपण स्वामींचं गुरुपद घेणार आहोत. म्हणजे सालाबादीप्रमाणे जो आपण स्वामींना गुरुपदाचा नारळ देत असतो, अर्पण करत असतो, तर आता मी त्याची सुरुवात करतोय. तर हा धनुलक्ष्मी कुंचनची सेवा करून झाली, त्याच्या बाजूलाच मी नारळ ठेवलाय. नारळाला आपण हळदी कुंकू अर्पण करायचं. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तांदूळ अर्पण करायचे, म्हणजे अक्षता अर्पण करायचे. त्याच्यानंतर मग एक पुष्प त्यावर ठेवायचं. तुम्ही कुठलंही गुलाबाचं घ्या, कुठलंही सफेद घ्या, पिवळं घ्या, जे आहे ते घ्या. आणि त्याच्यानंतर मग आपण मी जे बोलतोय त्या प्रकारे मग तुम्हाला बोलायचं आहे. तर सर्वप्रथम नारळ आपल्या हातावरती घ्यायचा आणि तो पूर्ण मनापासून आपल्या चेस्टला लावायचा आणि त्याच्यानंतरच आपण मग बोलायचं. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी, या गुरुपौर्णिमेची मी तुमची जी काही सेवा केली ती स्वीकारून घ्या. जी काही मोडकी तोडकी तुमच्याकडून मी जी सेवा केली ती स्वीकारून घ्या. जर माझ्याकडनं काही चुकलं असेल तर मला माफ करा आणि केलेली सेवा स्वामी स्वीकारून घ्या, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. आता एक आपण मंत्र म्हणणार आहोत, तर मी तो म्हणतो. हे परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज, आपण माझे गुरु, सद्गुरु, परमगुरु आहात. आपण माझा योग्य सांभाळ करावा व योग्य मार्गदर्शन करावे व माझे गुरुपद स्वीकारावे, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आणि तो स्वामींना आपण अशा प्रकारे अर्पण करायचा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामींना अक्षता अर्पण करायच्या. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर अगदी अशा साध्या सोप्या पद्धतीने आपण स्वामींना म्हणजे जो आपण नारळ अर्पण करतो तो आपण केला आणि आपलं गुरुपद सुद्धा आपण घेतलेलं आहे. स्वामींना आपण गुरु आपलं मानलेलं आहे आणि अशा प्रकारे स्वामींची दरवर्षी छान मस्त सेवा करायची. दरवर्षी काय, आपण दररोजच स्वामींची सेवा करत असतो आणि अशी छान मस्त स्वामींची दरवर्षी गुरुपौर्णिमेची पूजा करा, दररोज स्वामींची सेवा करा.
त्याच्यानंतर मग छान मस्त संध्याकाळ झाली आणि पौर्णिमा असली की दररोज असं मी तर नेहमीच धूप बीप माझा सुरूच असतो. तर छान असा मस्त धूप लावला होता आणि संध्याकाळी थोडीशी सेवा, दिवाबत्ती ह्या सर्व गोष्टी करून घेतल्या. त्याच्यानंतर आता मी तुम्हाला एक गोष्ट दाखवणार आहे की ते म्हणजे मागच्या वेळेस मी एक थंबनेल दिलं होतं, स्वामींनी घडवून आणलेली भेट. तर एक तो माझा मित्र आहे सुरव म्हणून, तर त्याला मी एक छान असतं स्वामींची फ्रेम गिफ्ट केली होती आणि बरेच जणांनी त्याला कमेंटसुद्धा केली की खूप छान गिफ्ट दिलं वगैरे वगैरे. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्याने मठामध्ये नेले होतं, दादरला जो मठ आहे ना तिकडे त्याने नेलं होतं. मग तिकडनं त्याने त्याची प्राणप्रतिष्ठापना करून मग ती तो घरी घेऊन आला आणि खूप छान इतकी सुंदर त्याने मस्त पूजा केली की मी काय सांगू, म्हणजे डोळ्याचं पारणं फिटतात ना, जे आपण स्वामींना बघतो इतकं सुंदर, खरंच म्हणजे डोळ्याचे त्यावेळेस पारणं फिटलं. आणि त्याही त्याने व्हिडिओ बनवली होती, पण त्याचं व्हॉईस तुमच्या सर्वांसोबत शेअर करू शकत नाही कारण कॉपीराईटसुद्धा येऊ शकतं. आणि खूप म्हणजे खूप छान सेवा केली सुरवणे, मला प्रचंड आवडली. म्हणजे स्वामींनी त्यालासुद्धा स्वीकारलं आणि त्याने केलेली सेवासुद्धा स्वामींनी स्वीकारली आहे. बरेच गुरुवार आधी मी त्याला फ्रेम दिली होती, पण स्वामींनी शेवटी गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्याच्याकडनं सेवा करून घेतली. तर अगदी नेहमीप्रमाणे अशी छान सेवा कर, स्वामी तुला नक्कीच प्रत्येक गोष्टीमध्ये यश देतील. श्री स्वामी समर्थ.